मी सुवर्णा, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण बनवणार आहोत झणझणीत मटन रस्सा. चला तर हे अर्धा किलो मटण घेतलेलं आहे. हे मी स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. याच्यामध्ये आता आपण हळद आणि मीठ घालायचं आहे व त्याला असं लावून ठेवायचं आहे, म्हणजे मॅरिनेट करायचं आहे. याच्यामध्ये आता हळद घालायची आहे. हळद व मीठ घालून याला असं मिक्स करून लावून ठेवायचं आहे एक 10 मिनटं मॅरिनेट व्हायला. हळद व मीठ आता लावून झालेलं आहे. आता याला आपण 10 मिनटं मॅरिनेट व्हायला ठेवू. आता याला हळद व मीठ लावून 10 मिनटं झालेले आहेत. आता आपण याला फोडणी देऊन घ्यायची आहे. हे मी आता गॅसवरती भांडं ठेवलेलं आहे. त्याच्यात आपण आता तेल घालून घ्यायचं आहे, आपल्याला फोडणीला लागेल तेवढं. हा मी मध्यम आकारचा कांदा चिरून घेतलेला आहे. हा बारीक बारीकच कट करून घ्यायचा आहे. आता तेल गरम झालेलं आहे. त्याच्यामध्ये आता आपण कांदा घालून घेऊ. कांदा चांगला लालसर रंगाचा होईपर्यंत चांगला व्यवस्थित असा भाजून घ्यायचा आहे. कांदा चांगला आता भाजलेला आहे. आता आपण याच्यात मटण घालून घ्यायचं आहे. हे आता असं व्यवस्थित परतून घ्यायचं. व्यवस्थित याला असं परतून घ्यायचं आहे पाणी सुटेपर्यंत. ते कलरिंग कर की पिवळं दिसेना. आता याला 5 मिनटं पाणी सुटेपर्यंत त्याला जरा झाकून ठेवायचं आहे. आता याला 5 मिनटं झालेले आहेत. आता आपण याच्यात गरम पाणी ओतून घेऊ. आता याच्यात गरम पाणी ओतायचं आहे. मटणामध्ये कधी पण गरम पाणी ओतायचं, कारण त्याच्या टेस्ट येते. आता मटणाला उकळी आलेली आहे. याला आता शिजायला अर्धा तास लागणार आहे. आता आपण याच्यावरती झाकण ठेवून घेऊ आणि आता आपण मसाल्याची तयारी करून घेऊ. मी खडा मसाला घेतलेला आहे. तिळी, जिरं, धने, तमालपत्र, लवंग, मिरी हा सगळा मी एकत्र करून भाजून घेतलेला आहे. हा मी ओला मसाला घेतलेला आहे. कांदे घेतलेले आहेत भाजून, ओलं खोबरं भाजून घेतलेलं आहे, टमाटर भाजून घेतलेलं आहे, कोथिंबीर घेतलेली आहे, अद्रक आणि लसूण घेतलेले आहे. हे सगळं मी भाजून घेतलेलं आहे. आता आपण मिक्सरला वाटून घेऊ. मसाला वाटून झालेला आहे. आता आपण फोडणी देऊन घेऊ. आता हे मटण शिजलेलं आहे. हे बघा व्यवस्थित असं. आता हे आपण फोडणी देऊन घ्यायचं आहे. आता कढईमध्ये तेल घालायचं आहे. आता तेल गरम झालेलं आहे. त्याच्यामध्ये आता कांदा घालू आपण. मसाला कांदा भाजलेला आहे. त्याच्यात आपण आता मसाला घालून घेऊ. जे आपण वाटण केलेलं ते घालून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं.
मसाला व्यवस्थित असा भाजून घ्यायचा आहे, त्याला तेल सुटेपर्यंत. त्याच्यात असं चवीनुसार तिखट घालायचं आहे. आता मीठ घालायचं आहे चवीनुसार, थोडी हळद घालून घ्यायची. आता हे मिक्स करून घ्यायचं. आता मसाला व्यवस्थित भाजलेला आहे, मसाल्याला तेल सुटलेलं आहे. आता आपण याच्यात मटण घालून घ्यायचं आहे. आता आपण याच्यात थोडी कोथिंबीर घालून घ्यायची. आता आपण मटण आपलं बनवून तयार आहे. आता आपलं मटण बनवून तयार आहे. आता आपण रस्सा बनवून घ्यायचा आहे. भांडं गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये तेल घालून घ्यायचं आहे. तेल गरम झालेलं आहे. आता त्याच्यात आपण कांदा घालून घ्यायचा आहे. आता तेल गरम झालेलं आहे, कांदा भाजलेला आहे. आता आपण याच्यात जेव्हा आपण वाटण केलेलं होतं ते घालून घ्यायचं आहे. चवीनुसार तिखट घालायचं आहे. आता चवीनुसार मीठ घालायचं आहे. मग अशी आपण मटणामध्ये शिजताना मीठ घातले, त्याच्यामुळे आपण बघूनच घालायचं आहे मीठ केवढं लागणार. हळद घालून घेणार आहे थोडीशी. मसाला मिक्स करून घ्यायचा आहे, त्याला तेल सुटेपर्यंत. आता मसाल्याला तेल सुटलेलं आहे. आता आपण याच्यात तो मटणाचा रस्सा वतून घ्यायचा आहे. मस्तपैकी असा आमचा मटण रस्सा बनवून तयार आहे. इकडं मटण पण बनवून तयार आहे. इकडं मटण पण बनवून तयार आहे. आता आपली मटण व मटण रस्सा थाळी बनवून तयार आहे. त्याच्याबरोबर तांदळाची भाकरी, मस्त असा फुललेला भात व कांदा व लिंबू. या तर मग खायला.